हिंदू धर्मातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणजे Shravan महिना. या महिन्यात प्रत्येकजण भगवान शिवशंकराची उपासना करतात, त्यांना बेलपत्र वाहतात. यंदाचा Shravan महिना पंचवीस जुलै रोजी सुरू झालेला आहे आणि या श्रावणाची समाप्ती तेवीस ऑगस्ट शनिवारच्या दिवशी होईल. या Shravan महिन्यात मात्र काही कामं करण्यास हिंदू शास्त्रानं मज्जाव केला, मनाई केली. अशी मान्यता आहे, ज्या व्यक्तीकडून ही कामं वारंवार केली जातात तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक संकट येतात. त्या व्यक्तीचं घरदार देखील त्या संकटामध्ये सापडू शकतं. तर आपण जाणून घेऊया की कोणती आठ कामं ही Shravan महिन्यात करणं टाळलं पाहिजे, जेणेकरून शिवशंकर क्रोधित होणार नाहीत, रागवणार नाहीत. बघा, Mahadev भोले बाबा आहेत, Bholenath आहेत. अगदी साध्या सोप्या पूजेने, अगदी तांब्याभर पाण्यानं ते प्रसन्न होतात. परंतु आपल्या हातानं वारंवार या आठ चुका होत असतील तर हे Mahadev क्रोधित सुद्धा होऊ शकतात. चला तर मग हे आपण आठ कामं झटपट जाणून घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंटमध्ये OmNamahShivaya लिहायला विसरू नका. तर बघा, पहिलं महत्त्वाचं काम, भगवान शिवशंकरांना नंदी म्हणजे बैल अतिशय प्रिय आहे. खरं तर नंदी हे त्यांचं वाहन आहे आणि म्हणून तुमच्या घराशेजारी किंवा घरासमोर एखादी गाय आली किंवा बैल आला, ते जे पशु आहेत त्यांना मारहाण चुकूनही करू नका. बऱ्याच जणांना सवय असते की अशा मुक्या प्राण्यांना मारतात किंवा हकलून लावतात. कृपया या Shravan महिन्यामध्येही अशी चूक करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे साप आहे. बघा, भगवान शिवशंकराने त्यांच्या गळ्यामध्ये साप धारण केलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा परिसरामध्ये साप निघाला, जर नाग निघाला, तर अशा वेळी तुम्ही एखाद्या सर्पमित्राला बोलवा आणि त्याच्याद्वारे त्याला दूर कुठेतरी सोडून यायला सांगा. तुम्ही स्वतः त्या सापाची किंवा नागाची हत्या करू नका, मारू नका. याने देखील शिवशंभू नाराज होऊ शकतात, त्यांचा क्रोध उत्पन्न होऊ शकतो. जी गोष्ट बैलाची, सापाची, तुम्ही कोणत्याही इतर प्राण्यावरती तुम्ही या काळामध्ये कोणत्याही तुम्ही स्वरूपांचा अहिंसा करू नका. आता बघा, पुढची जी गोष्ट आहे, अनेक लोकांना शिवलिंगावरती कोणत्या वस्तू व्हायच्यात ते माहीत नसतात. बघा, दोन वस्तू हिंदू शास्त्रात वारंवार सांगितलेल्या आहेत की ज्या चुकूनही आपल्याला शिवलिंगावरती व्हायच्या नाहीत. जर ह्या आपण शिवलिंगावरती वस्तू वाहिल्या तर त्याचं पाप आपल्या नशिबावरती, विनाकारण आपल्या जीवनामध्ये चालू असलेले कामं बंद पडतात किंवा शिवशंभू आपल्या भाग्याला आपल्याला साथ देत नाहीत. बघा, शिवलिंगावरती हळद चुकूनही वाहू नये ही मान्यता आहे. हळद चुकूनही वाहू नये. तसंच केतकीचं फूल हे शिवशंकरांना त्याज्य आहे. शिवशंभूंना या वस्तूंचा त्याग केला होता आणि म्हणूनच केतकीचं फूल आणि हळद शिवशंकरांना चुकूनही वाहू नये. बघा, तुमच्या जीवनामध्ये शनीची जर साडेसाती चालू असेल किंवा शनीची ढय्या म्हणजे अडीचकी चालू असेल, महादशा चालू असेल, आंतरदशा चालू असेल, कोणत्याही स्वरूपाचा जर तुम्हाला शनिदोष चालू असेल, आता हे ओळखायचं कसं? तर बघा, साधी सुधी लक्षणं, प्रत्येक कामामध्ये अपयश येणं, संकट येणे आपण साडेसाती असं म्हणतो. अशी जर तुमच्या जीवनामध्ये चालू असेल तर या महिनाभराच्या काळामध्ये ही शरीराला तेल लावणं वर्ज्य करा. होय, शरीराला कोणत्याही स्वरूपाचं तेल लावू नका. जर या महिन्यामध्ये आपण हा नियम पाळला तर आपल्याला शनिदेवाची कृपा कायम आपल्यावर राहते आणि साडेसातीपासून आपला बचाव होऊ शकतो. जर आपण हा नियम नाही पाळला तर साडेसातीचे अनेक पटीने संकटे वाढतात अशी मान्यता आहे. बघा, सोबतच या Shravan महिन्यामध्ये शक्यतो केस आणि नखे कापू नयेत असे सांगितलं जातं, परंतु धर्मशास्त्र असे मानतंय की तुम्ही नखे आणि केस कापा, परंतु सोमवारचा दिवस, Shravan सोमवारचा दिवस या दिवसासाठी अगदी वर्ज्य आहे. सोमवार प्रमाणेच शनिवार सुद्धा केस कापणं, नख कापणं या गोष्टी टाळा. आणि या Shravan महिन्यामध्ये अगदी तीस दिवस आहे, चार पाच आठवडे आहेत, तर तितके दिवशी आपण या गोष्टी टाळलेल्या बऱ्या. आता बघा, जे कोणी Shravan सोमवारचं व्रत करत असेल त्यांनी तर या नियमाचे काटेकोर पालन करा, अन्यथा तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ तर मिळत नाही. आणि सोबतच जे लोक वारंवार या चुका करतात, सोमवारी केस कापतात, सोमवारी नखं कापतात, शनिवारी या गोष्टी करतात, तर त्यांच्या कुंडलीमध्ये ग्रह दोष निर्माण होते. मग या ग्रहदोषाच्या निर्माणाने वेगवेगळे नात्याच्या कुटुंबियांना भोगावे लागतात. बघा, Shravan महिना हे अतिशय पवित्र असा महिना आहे आणि या म्हणून महिन्यामध्ये वाईट शब्द वापरणं, कठोर शब्द वापरणं किंवा एखाद्याची निंदा करणं, भांडण करणं, एखाद्याला वाईट बोलणं, तर या गोष्टीसुद्धा आपण कटाक्षानं टाळायला हव्या. जर या गोष्टी तुम्ही वारंवार करत असतात याच्यामुळे तुम्ही मानसिक शांती भंग पावते आणि तुम्ही जे काही या महिन्यामध्ये व्रत वैकल्य कराल त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. बघा, शिवशंभूंना प्रसन्न करण्यासाठी आपण वारंवार सकारात्मक विचार करा. सर्वांच्यावर आपल्या मनामधले चांगले आणि पवित्र भाव असायला पाहिजे. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता यासोबतच या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी कराव्यात त्यासुद्धा सांगितलेलं आहे. आपण काही शब्दामध्ये सांगते. भगवान शिवशंकरासोबतच देवी पार्वतीची जर पूजा उपासना केली तर विवाहित महिलांच्या पतीला दीर्घ आयुष्य मिळतं अशी मान्यता आहे. आणि ज्या मुली अविवाहित आहेत आणि त्यांनी व्रत केलेलं असेल आणि आणि त्यांना चांगला इच्छित वर मिळवायचा असेल, चांगला नवरा मिळावा म्हणून त्यासाठी जर माता पार्वतीची पूजा केली तर ती नक्की इच्छा पूर्ण होते. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण भगवान शिवशंकराचा, भगवान शिवलिंगाचा जलाचा, दुधाचा अभिषेक करतात, तर त्याचे देखील वेगवेगळे फळ आहेत. जसं की पाण्याने अभिषेक केला तर मनातली इच्छा पूर्ण होतात, घरात सुख शांती येते. आणि शिवलिंगावरती जर आपण दूध अर्पण केलं तर आपल्यावरती आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्यावर दीर्घ आयुष्य लाभतं. आणि जर पंचामृताने शिवलिंगावरती अभिषेक केला तर त्याच्या जीवनामध्ये भौतिक सुख, संपूर्ण परिवार सुखी समृद्धीत नांदतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही छोटीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, एक छोटीशी कमेंट करा.